अवॉर्ड जिंकलात तर त्याच्या मागे ते बक्षीस असतं, काय असतं ते जरा थोडं सांगाल. म्हणजे बक्षीस मिळालं की थोडं नाव होतं, म्हणजे कॉम्पिटिशन में तो सब भाग लेते हैं, लेकिन नाम जिसका होता है, तर त्याला बक्षीस किती असतं, काय असतं आणि मग तुमची इमेज काय तयार होते तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, हे थोडंसं सांगा.
बरोबर. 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 आता आपण जे पाहतो की कोणती स्पर्धा जर म्हटलं त्याच्यासाठी एक बक्षीस असते, बरोबर. आपण काय करतो की जेव्हा काम करताना विचार करतो तेव्हा हे बक्षीस आम्हाला मिळेल काय या दृष्टीने आपण काम करतो. तेव्हाही आम्ही जेव्हा पहिल्यांदा स्पर्धेमध्ये भाग घेतला होता, जेव्हा आम्ही पहिल्या स्पर्धेत म्हणजे जेव्हा वॉटर कपची स्पर्धा होती तेव्हा 75 लक्ष रुपयाचं बक्षीस होतं. 75 लक्ष रुपयाचं बक्षीस घेण्यासाठी फक्त 3 तालुक्यातले गावं होते. पण जेव्हा वॉटर कप स्पर्धा झाली तेव्हा 3 तालुक्यातले गावं होते आणि त्या गावाच्या कॉम्पिटिशनमध्ये म्हणजे आणि ही चळवळ जी होती ही मोफत होती, कोणतेही पैसे खर्च न करता स्वतः जर चळवळ केली असेल त्या गावाला ते बक्षीस मिळणार आणि उत्कृष्ट म्हणजे शास्त्रशुद्ध पद्धतीनं ज्यांना काम केलं त्यांना ते मिळणार. जेव्हा आम्ही पहिल्या वर्षी बक्षीस केलं म्हणजे जेव्हा आम्ही पहिल्या वर्षी काम केलं तेव्हा आम्हाला प्रोत्साहनपर बक्षीस मिळालं होतं पहिल्या वर्षी. त्याच्यानंतर काय झालं की 2016ला जेव्हा आम्हाला प्रोत्साहनपर बक्षीस मिळालं, मग काही गावं अशी होती की त्यांना 75 लक्ष रुपयाचं बक्षीस मिळालं. त्याच्यानंतर दुसरं बक्षीस 50 लाखाचं होतं, त्याच्यानंतर तिसरं बक्षीस लक्ष होतं आणि म्हणजे प्रोत्साहनपर जे बक्षीस होतं ते 10 लक्ष रुपये, 7 लक्ष रुपये आणि 5 लक्ष रुपये असे बक्षीस होते. पण आम्ही पहिल्या वर्षी जेव्हा आम्हाला 10 लक्ष रुपयाचं बक्षीस मिळालं त्याच्यावर आम्ही समाधानी नव्हतो की आपल्याला ते 75 लक्ष रुपयाचं बक्षीस कसं मिळेल या दृष्टीनं आम्ही अभ्यास केला आणि त्या तिथं आम्ही कंटिन्यू आमचं पाऊल चालू ठेवलं. पण 2017ची जेव्हा स्पर्धा चालू झाली त्या स्पर्धेमध्ये आम्ही बरंचसं काम, आता तुम्ही जे फॉरेस्टमध्ये पाहिलं ते फॉरेस्टमधलं सगळं काम आम्ही केलं, पण आम्हाला कोणत्याही प्रकारचं बक्षीस मिळालं नाही. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये आम्ही काम राज्याच्या लेवलचं केलं पण आम्हाला बक्षीस मिळालं नाही. पण आम्ही हार मानली नाही. 2016मध्येही काम जसं केलं, 2017ला त्याच्यापेक्षा जास्त केलं, 2018ला त्याच्यापेक्षा जास्त केलं, 2019लाही त्याच्याहीपेक्षा जास्त केलं. पूर्ण पूर्ण आमचा जो एरिया आहे तो एरिया पूर्ण आम्ही जलमय कसा होईल या दृष्टीने आम्ही काम केलं, म्हणजे त्या स्पर्धेच्या नुसार काम केलं. तेव्हाही कंटिन्यू आमची चळवळ चालू राहिली. आजही त्या फक्त त्या स्पर्धेचं नाव बदललं, त्या स्पर्धेचं नाव बदलल्यानंतर आता फार्मर कप स्पर्धा चालू झाली. त्याच्यामध्ये गटशेती आहे आणि गटशेतीमध्ये विषमुक्त शेती कशी करता येईल याच्यावर पाणी फाउंडेशनचं काम चालू आहे. विषमुक्त शेती मागच्या वर्षी आमच्या गावामध्ये जो गट आहे त्या गटाला तालुक्याचं बक्षीस मिळालं.
आमच्या वार्डात लेडीजच
10 लक्ष रुपयाचं तालुक्याचं बक्षीस आम्हाला मिळालं.
हे आमच्या वाटा आहे ना.
त्याच्यामध्ये पूर्ण आमच्या गावामध्ये 11 महिला होत्या आणि 22 एकर शेती, 22 एकरामध्ये पूर्ण विषमुक्त कापूस, फवारणी न करता विषमुक्त कापूस पिकवला.
दादा याच्यासाठी आमच्या तिकडे.
आमच्या गावामध्ये 2 गट होते, एक अन्नपूर्णा महिला गट होता आणि एक 4 चौथी महिला बचत महिला गट होता. म्हणजे 22 एकर शेती त्यांची होती आणि 22 एकर शेती यांची होती. दोन्ही गटाची कॉम्पिटिशन राज्याच्या लेवलची बिलकुल अशी बिलकुल तंतोतंत बिलकुल. म्हणजे आज त्या सिस्टीममध्ये पोपटराव पवार जे कृषी तज्ज्ञ महाराष्ट्र शासनचे आहे, DL Mohite sir, हे सगळे लोक म्हणजे ॲक्च्युअलमध्ये ज्यांनी पाहिलं आपले त्याच्यानंतर कोण आला होता मला, जेव्हा गाव पाहिलं, जेव्हा त्या महिलांची कामगिरी पाहिली की खरोखर की गटाच्या महिला काय करू शकतात, तर त्या गटाच्या महिलांनी म्हणजे आता आपण जर पाहिलं की 10 बायांचा जर गट आहे, एक जर समजा शेतकरी आहे तर त्या शेतकऱ्याला मजूर सापडत नाही, बरोबर. शेतीकडे जर आपण विचार केला तर शेतकऱ्याला मजूर सापडत नाही. फवारणी करायची आहे तर तुम्हाला औषध आणावं लागेल, ते औषध मारावं लागेल, त्यासाठी आपली पेस्टिसाईडसाठी म्हणजे जे औषधासाठी आहे ते पैसे जास्त लागणार, बरोबर. पण या महिलांनी काय केलं की जेव्हा त्यांची एकजूट होती, 22 एकर जरी शेती होती पण 10 महिला गेल्यानंतर एका दिवशी पूर्ण शेती निंदणे आहे, कापूस वेचणे आहे, फवारणी आहे, स्वतः महिलांनी पंप घेतले आणि फवारणी केली. दशपर्णी अर्क ज्याला म्हणतो, जो आपण दशपर्णी अर्क पाहतो, तो दशपर्णी अर्क महिलांनी तयार केला आणि त्या महिलांनी स्वतः मारला. जे जीवामृत म्हणतो आपण, जीवामृत सुद्धा तुम्ही नाव ऐकलं असेल, ते जीवामृत त्या झाडाला खत न देता जीवामृत त्यांनी टाकलं. म्हणजे अशा पद्धतीची सुद्धा त्यांनी काम केलं. तर ती चळवळ आताही चालू आहे की 2016 पासून तर आता 2024 चालू आहे, तर ती चळवळ अजूनही थांबली नाही, कंटिन्यू त्याच्यामध्ये काम चालू आहे. त्यानंतर आम्ही स्मार्ट ग्राममध्ये सुद्धा भाग घेतला होता, पण त्याच्यामध्ये आम्हाला जिल्ह्याचं बक्षीस मिळालं नाही म्हणून आम्ही नाराज झालो नाही. परत नंतर आम्ही RR आबा सुंदरगाव स्पर्धेमध्ये भाग घेतला, परत आम्ही काम केलं, आम्ही परत जिल्ह्याच्या लेवलपर्यंत गेलो, पण तरी आम्हाला म्हणजे बक्षीस मिळालं नाही. या स्पर्धेत सुद्धा 3 वर्षाचा कधी कधी म्हणजे सुंदरगाव स्पर्धा आणि स्मार्ट ग्राममध्ये 3 वर्षाची गॅप राहते मधात, तर त्याच्यामध्ये 3 वर्षांना भाग घ्यावा लागतो. परत आम्ही यावर्षी आता भाग घेतला आहे की समोर आपल्याला त्या पद्धतीनं ज्या आपल्या कृती होत्या त्या पूर्ण करून आपल्याला कसं जिल्ह्याचं बक्षीस मिळेल त्याच्यात सुद्धा आमचं काम चालू आहे. त्याच्यानंतर संत गाडगेबाबा स्पर्धा सुद्धा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आमचं आता जो राज्याचा निकाल आहे तो आमचा यायचा आहे, फक्त तपासणी झाली. त्याच्यानंतर राज्यात जरी आम्हाला मिळालं नाही, पण आम्हाला हे निश्चित माहीत आहे का पुढची जेव्हा स्पर्धा येईल तेव्हा निश्चितच आम्ही राज्याच्या याच्यावर आमचं नाव, गावाचं नाव बिलकुल आम्ही कोरणार. पण ही जी स्पर्धा आहे, हे स्पर्धेमध्ये आम्हाला बक्षीस मिळो अथवा न मिळो, पण आमचं जे कार्य आहे ते कार्य कंटिन्यू चालू राहणार. ही बॉडी येईल, 5 वर्ष बसेल, परत दुसरी बॉडी येईल, ती 5 वर्ष बसेल. पण जे गावाचा विकास झाला आहे तो न थांबता जो येणारा माणूस आहे तो समोर घेऊन त्याला चालेल, अशा दृष्टीनं आमचं काम करतो.